श्री जगदंबे ओम नमो श्री जगदंबे नमन तुझ अंबे करून प्रारंभे. टपावरी थाप तुंतुण्याचा, टपावरी थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शिवप्रभूचे गात गुणगान जी जी जी. राज्यमाता राजगडाला, आ, राज्यमाता राजगडाला त्वरित्व सांगा कामाला, बोटाने किल्ला दाविला, कोंढाणा किल्ला दाविला, किल्ल्याच्या पराक्रमाला, किल्ल्याची माहिती घेण्याला तान्हाजी वीर गरजला, येऊन भिडले कोळीवाड्याला, कोळीवाड्याला जिरहा जीजी, कोळीवाड्याला जिरहा जीजी. कोळीवाड्यावर गोंधळी पोहोचले. आनंद झाला कोळ्याला. कोळी काय म्हणतो, बरं झालं आलं वखत आला, आईचा नवस फेडायचा आहे मला, देवीसाठी नवस केला, गोंधळी वेळेवर आले. आनंद झाला कोळ्याला. बोलवून घेतलं गोंधळाला. गोंधळाला पाहुनी कोळ्याला संशय आला. का संशय आला? यांना गोंधळी म्हणावं तर ही रांगडी माणसं दिसतात, बाकी कोणी म्हणावं तर गोंधळाचा वेश आहे. बोलवून घेतला गोंधळाला, विचारिला नावा गावाला, कोण रे लेका गोंधळी, कोण कुठून आला गडाला? काय सांगतो सूर्याजी, आलोय बाबा तुळजापुरावनं, इथं आंब्याचा जागरण करण्याला, तुम्ही दिलीच संधी तर आम्ही घालूच गोंधळ. हा शब्द सूर्याजीनं वापरला. संधी कोणाकडून पाहिजे? संधी कोळ्यांकडून पाहिजे. गोंधळ कुठे घालायचा आहे? गोंधळ गडावर घालायचा आहे. मार्मिक भाषा कोळ्यांना समजली नाही. जाधव गोंधळाला सुरुवात झाली. आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. काही कोळी झोपेत, काय बेंगत, काय जागे असताना कोळ्यांची झोप उडवण्यासाठी, कोळ्यांना फितूर करण्यासाठी, गडाची माहिती मिळवण्यासाठी मालुसरे सांगतात, सूर्याजी बाद झाला गोंधळ, अशी कानाखाली मार, आवाजच आला पाहिजे. सूर्याजीने गोंधळ थांबवला, शब्द पलटला. सूर्याजी काय बोलू लागला माहितीये का तुम्हाला? अरे कशी झोप लागली मर्दाला, कशी झोप लागली मर्दाला, तुम्ही आया बहिणी देता दुश्मनाला, लाजा पाहिजे मिशा बाळगायला, धरा देतो बांगड्या लुगड्याला, धरा देतो बांगड्या लुगड्याला, मूर्खांनो नेसा लुगड्याला. अरे उदय भान आया बहिणी उचलून घेऊन गडावर गेला, तुम्ही बांगड्या साड्या घालून घरात बसला. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला, मिशा बाळगता. कोळी गडबडले, कोळ्यांनी पहिल्यापासून सुरुवात केली. सुरुवात कशी झाली त्या ठिकाणी लक्ष द्या. विचारीला नावा गावाला, तानाजी म्हणती देहाला, किल्ल्याची माहिती घेण्याला, म्हणून आम्ही आलोय कोळीवाड्याला, कोळीवाड्याला जी रहा जीजी, कोळीवाड्याला जी रहा जीजी. तानाजी येतच गडावर, उदयभान झाला हैराण, दोघांचा वारावर वार, तानाजींची उडविली ढाल, तानाजींचा उडविला हात. ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यानं उदयभानला पाडला धरणीला आणि पेटवणी मशालीच्या बाल्य किल्ल्याला. मी शाहीर ओंकार पढेर गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जी रहा जीजी, गातो पोवाड्याला जी रहा जीजी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. बरं का आपली सगळ्यांची इच्छा, आपल्या सगळ्यांच्या इच्छेने मिळून देतात समाधान.